विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सिडको भरतीच्या अनुषंगानं एक महत्त्वाची अपडेट आहे. एक्झामच्या डेट्स आलेल्या आहेत. नेमका आपला पेपर कधी आहे, कोणत्या तारखेला आहे ते आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. T C S I B P S पॅटर्नवर आधारित ही बॅच आहे. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पी डी एफ स्वरूपात notes, test series, doubt clearing session आणि एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. बघा, ही आहे आपलं वेळापत्रक, एक्झाम शेड्यूल. बघा, various advertisements publish by CIDCO. The schedule for the online examination is as follows. म्हणजेच ऑनलाईन एक्झामिनेशनचं जे वेळापत्रक आहे ते याप्रमाणे असणार आहे. बघा, आता या ठिकाणी असिस्टंट इंजिनियर सिव्हिल आठ जूनला परीक्षा आहे. अकाउंट्स क्लर्कची परीक्षा दहा जूनला आहे. सिस्टीम मॅनेजरची परीक्षा दहा जूनला आहे. सिस्टीम अनालिस्टची परीक्षा दहा जूनला आहे. असोसिएट प्लॅनरची परीक्षा दहा जूनला आहे. डेप्युटी प्लॅनर दहा जूनला आहे. ज्युनियर प्लॅनर दहा जूनला आहे. फील्ड ऑफिसर दहा जूनला आहे. Field officer architect, assistant development officer general अकरा जूनला आहे आणि फील्ड ऑफिसर जनरल अकरा जूनला आहे. ह्या आहेत आपल्या परीक्षेच्या तारखा. आता पुढे एक महत्वाची सूचना त्यांनी सांगितलेली आहे. The details about venue and examination centre shall be intimated on the candidates at the time of downloading the hall tickets. म्हणजेच परीक्षेचा स्थळ, तुमचा पेपर नेमका कुठे आहे आणि तुमचं एक्झाम सेंटर या संदर्भातल्या सूचना तुम्हाला हॉल तिकीटवरती उपलब्ध असतील. जेव्हा तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड कराल त्या हॉल तिकीटवर सगळी माहिती असणार आहे असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही एक महत्वाची अपडेट आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, सर्व एक्झामच्या अनालिसिससाठी, सर्व एक्झामच्या अपडेटसाठी आताच इग्नाइट अकॅडमीचं आपले हे YouTube channel subscribe करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा.